दादा नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव सांग बरं.
गोकुळ भागीनाथ साठे.
गाव?
जांभरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
औरंगाबाद.
बरं, आता आपण तुझ्या कुठल्या शेतामध्ये उभे आहोत आपण?
मक्का पिकाच्या शेतामध्ये उभा
बरं, ह्या मकाची जात कोणती आहे?
आहे. Royal silk.
बरं, रॉयल सिल्क मकाची व्हरायटी आहे.
हो. हो.
बरं, ह्या मक्याला लागवड करून किती दिवस झालं?
हे 23 डिसेंबरला लागवड केलेली सर, म्हणजे कंप्लीट आता 2-4 दिवसांनी 2 महिन्याची कंप्लीट होत.
अजून 4 दिवसानंतर 2 महिने पूर्ण होतील.
हो.
बरं, या मक्याला तू धन्वंतरी कंपनीचे कुठले कुठले औषध वापरलेस?
फक्त सर आरपीएस 76 वापरलेलं आहे.
आरपीएस 76चा वापर केला.
हो.
बरं, आरपीएस 76 जे वापरलं ते ठिबकमधून दिलं का ड्रेंचिंग केलं का स्प्रेइंग केलं?
हां. ठिबकमधून केलेलं आहे आणि एकदा स्प्रिंग केलं होतं सर.
बरं, त्याच्यासोबत काय अजून इतर काही खतं वगैरे वापरले?
नाही सर, अहो खत वापरलं सर.
बरं, किती वापरलं ते खत?
6 गोण्या वापरल्या सर, फक्त खालून दिलं तर ते टाकून.
बरं बरं, ह्या मकावरती काही आळी वगैरे पडली होती?
अहो पडलीच सर, पण आळीच औषध नाही मारलं सर.
मग त्या आळीचा बंदोबस्त कसा केला आपण?
आरपीएस 76मुळे ते पडले बी तर मरून जात होते.
म्हणजे आरपीएस 76 फवारणीमुळं आळी पण कंट्रोल झाली.
हो, म्हणजे आळीची मी त्यानंतर आळीची कुठल्याही प्रकारची फवारणी केलीच नाही.
हां, बरं, तर तुमच्याकडे अजून दुसरे पण पिकं दिसतात, कांदे आहेत, वांगे आहेत.
हो, कांदे आहे, वांगे आहे.
मग आरपीएस 76 मका सोडून अजून कुठल्या कुठल्या पिकावर वापरले?
वांग्यावर वापरलेलं आहे, कांद्यावर वापरलेलं आहे, गवार, भेंडी आणि मिरची पण वापरलेलं आहे.
म्हणजे सगळ्या पिकाला तुम्ही वापरलेलं आहे.
हो, वापरलेलं आहे.
बरं, याच्यात तुम्हाला कसं काय वाटतं या प्रॉडक्टबद्दल?
हे अप्रतिम रिझल्ट आलेला आहे सर, एकदम चांगला रिझल्ट.
बरं, आता तुमच्या गावातील इथं एक 10-15 शेतकरी उभे आहेत किंवा आपल्यासोबत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल ह्या औषधाबद्दल?
हो, एकदम चांगलं औषध आहे असं सांगू सर त्यांना. रिझल्ट एकदम अप्रतिम आलेला आहे, त्यांना खरेदी करण्यास सांगू.
हां, म्हणजे त्यांना वापरायला तुम्ही नक्की सांगणार?
हो.
बरं बरं बरं.
हो, ठीक आहे
आता तुम्ही हे औषध जे आहे, आता याच्यानंतर कुठल्या पिकाला तुम्ही सोडणार आहात?
सर. आता कांद्याला पण मारायचं आणखी, आणि टोमॅटो, कोबूला पण फवारायचं आहे, ड्रेचिंग सोडायचं आहे.
हां, अच्छा, खूप म्हणजे फुलगोबी.
हो, फुलकोबी.
बरं बरं, चला ठीक आहे, धन्यवाद.
हो, नमस्कार.
दाखवा रे बाटल्या, दाखवा मला.
हा बाय, 2 टाकून 15 सोडल्या त्या खाली बरं का, सोडल्या म्हणजे खाली टाकल्या त्या मका टाकायच्या टायमाला. नाही हो, ते बघ म्हणून काहीच नाही, फक्त एवढंच औषध सोडले खाली. मका टाक आपण खाली कसं औषध टाकलं तसे 2 गोण्या टाकल्या आणि त्याच्यानंतर आहे ना.